दीडशे लावू का? दीडशे देऊ का? एकशे सत्तर.
एकशे पंच्याहत्तर रुपये लाव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस January दोन हजार पंचवीस, वार सोमवार, संध्याकाळचे वाजले जवळपास पाच साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे दोन ते चार लाईनी, दोन ते चार गाड्यांची आवक आहे. आवक किती जाते मित्रांनो, गाड्या येत्या जात्या. नवीन व्हरायटी आहे, दहा सत्तावन्न झाले, शाहू आणि विरांग अशा व्हरायटीचे माल येत्या. जुने माल नाही आता, त्याच्यामुळं सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो. सुपर माल जे आहे ते सुपर माल बऱ्यापैकी दीडशे प्लस जाऊ राहिले. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभावाचा एक अंदाज येऊन जाईल. त्यानुसार तुम्ही आपला शेतीमाल किंवा टोमॅटो खुडायचा खुडा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पण दहा वीस तीस रुपयाचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद. कुठला माल आहे तुमचा आहे का?
तिकडे व्यापारी आहे.
तीन गाड्यांची आवक आहे सध्या.
हा, दीडशे लावू का? दीडशे देऊ का? एकशे सत्तर.
एकशे पंच्याहत्तर रुपये लाव. ओ जिगर भाई, तुम्हारा यार एकशे पंच्याहत्तर.
मांजरगावचा आहे का? काढा ना कॅरेट, काढा ना, काढा. दहा सत्तावन्न ना कबीरांग? दहा सत्तावन्न.
ते विरांग आहे का? किती आहे? काय लावू बोल? हं? काय लावू बोल?
पावती दिली ना आम्हाला माहिती आहे.
लावू का दीडशे रुपये लावू? हं? द्या खाली करून.
किती कॅरेट आहे?
कुठला माल आहे हो दादा? कुठला आहे माल?
बस जाय. कमी नाही होणार, रुपया कमी नको करू. कमी करायचं असेल तर कमी करायचं रेट लिहून दे. जाय ये ये.
कोळपेवाडी.
डायरेक्ट गाड्यावर.
किती लावला? दोनशे
जाय घेऊन.
तुला पहिले म्हटलं गाड्यावर.
एकशे पन्नास.
म्हटलं चल आपल्याकडं.
तू कुठला?
ऐकलं नाही.
मिस्टर पण
कृष्ण जाधव कोण आहे रे?
Like share follow. तुला लावेल खाली कर, तू जाय. तुला काय लावेल खाली कर. जा, जा.
हिरे साहेब, काय चालू आहे मंडी? एकशे वीस दीडशे.
सुपर विरांग मला एकशे साठ एक साठ खाली होऊ राहिले.
ठीक, चालेल.
हा, ते होईल ना तुझी झालं घेऊन.
जा रे जा आपल्याकडे अय बापा.
दीडशे ते एकशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत मागितलंय. कोणता माल आहे रे दादा?
मुझे नाही मालूम है, मी खाली करणार ना.
नाही का? लावले काकायचे का माऊली? काय भाव लावले होता याचा? दीडशे पर्यंत लावले. आपली काय अपेक्षा आहे?
आमची मस्त दोनशे अडीचशे पोत आहे, पण ते काय नाही ना.
मागते नाही तेवढे. ठीक आहे, चालेल, चला. नवीन गाडी आल्यानंतरची गर्दी मित्रांनो, प्रत्येक गाडीपाशी गर्दी होऊन जाते. बघू शकता, प्रत्येक गाडीपाशी गर्दी होती.
किती हो? काय म्हटलं? जा खाली करू. मला बसती करू. हा हा एकशे वीस लाव, खाली कर. किती?
एकशे वीस रुपये.
ठीक आहे, दोस्तोला म्हणतो.
टक्कर साहेब नमस्कार. माल कुठला हो दादा?
हा होय, हा दादा.
एकशे वीस. माल कुठला दादा?
जाओ तुम जाओ बीबीसी.
कोणते गाव? कोणतं? मुखेड, गोळेगाव गाव. ठीक.
किती लावू हे सांगा तुम्ही, किती लावायचे? एक सत्तर. सत्तर घ्या. किती करेल? नव्वद.
नव्वद. तीस.
एकशे तीस.
तुझं काय झालं?
तीस. जा जा आता जा खाली जा जा खाली कर.
पहिले आपल्या काळात
शाहू आहे का?
बघा तुम्ही खराब कोण आहे जरा. अच्छी कोण आहे, खराब कोण आहे?
तुम्ही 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 बघा मागितलं ते जा. कोणताही मला अर्ध घेऊन यायचं. जा लगेच लगेच जा.
अरे बाप,
खाली खाली होते भाऊ. एकशे वीस रुपये पलटी जा. हे माशी त्याला ए, माशी बाय. माशी एकशे वीस लांब पलटी का जाय. हा विकांत माशी जास्त आहे आपा.
आहे ना, ते म्हणते ना आहे.
गाय जाऊन कापायचे नाही पैसे. ये बा
आहे ना, आहे ना.
जा एकशे वीस रुपये जा पलटी.
बर का माल तिथं
रुपया कमी नका करू.
त्यांचं तुम्ही आम्हाला टाकणार.
हो, एका
माल कुठला आहे काका? देशमाने येवला. व्हरायटी दहा सत्तावन्न. ठीक. शाहूची गाडी मित्रांनो, शाहू क्वालिटीचा माल, शाहू देसी.
एक शब्द बोलो, मैं लगा देता. एक सौ तीस तुम बोलो जो लगा देगा.
हाँ बोल
दो सौ दो सौ लगा देगा. मैं लिख दूंगा वो.
तुम बोलो ना. मैं
बोलो ना, सौ तीस तुम क्या लिखो बोलो ना तुम.
कितने कैरेट है?
एकशे पन्नास रुपयापर्यंत दिली शाहू. कुठला माल आहे काका आपला?
घेतली नाही पप्पू शेट तुम्ही.
उगाव मुख्य ए देवगाव. दहा सत्तावन्न का? एकशे एक्कावन्न पर्यंत मागितले, दहा सत्तावन्न. काय अपेक्षा आहे काका आपली?
एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर.
शेवटी साहेब किती हो?
बोला.
एकशे तीस आहे.
काय लावून तुम्ही बोला.
काय लावायचे?
एकशे वीस लावू. काय लावू तुम्ही? एकच बोला. तुम्ही बोलले ते लावून दिल बस.
ओ जिगर भाई, क्या यार पार्टनर है यहाँ.
केस गेले याच्या पायी.
काय लावू तुम्ही बोला. एकच बोला. पलटी काय काय तुम्हीच बोला.
दहा सत्तावन्न आहे. दहा सत्तावन्न आहे ना? हा.
रोज घेतो.
हो, दहा सत्तावन्न आहे का?
सॉरी.
एकशे पन्नास रुपये, एक रुपये कमी करू.
सॉरी.
दहा सत्तावन्न आहे का?
एक रुपये कमी नाही करणार. एक रुपये पण एक रुपये कमी नाही. एकशे पन्नास लावून तुम्हाला.
काय लावायचे बोला शब्द.
एक रुपये कमी नाही करणार. हा, मी चालतो सगळं.
ए द्या तू सात.
आली रे इकडे बिल करे अर्धे. आपलं सांग.
येवला ठाणगाव.
ठाणगावचं आहे का? व्हरायटी कोणती आपली?
विरांग.
विरांग व्हरायटी. काय भाव दिला आता?
दिला एकशे एकसष्ट रुपये.
एकशे एकसष्ट रुपये. ठीक, खाली व्हायचं आहे?
खाली व्हायचा.
ओके, चालेल चालेल, ठीक.
अरे पण कोण कोण सांगा त्या देती नाही ना.
ओके, धन्यवाद. दोनशे काय पण एकशे एकसष्ट पावती दिली का हो?
देतो सांगा ते पण देती नाही.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चला. माल कस का निघू राहील विरांगचं? उन्हाळ्यात चांगलं चालेल बघ.
चांगला आहे पण आता मार्केट नाही ना हो.
हम्म, त्याच्यामुळे किती दिवशी कुठे ते आता?
चौथ्या पाचव्या दिवशी.
चालेल चला, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट बाजारभाव चालू आहे. टमाट्याचे वीस किलोसाठीचा बाजारभाव एकशे वीस रुपयापासून तर एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकशे साठ ते एकशे एकाहत्तरपर्यंत चांगले माल जाऊ राहिले. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे आज. सरासरी लोकलला माल चांगले जे आहे ते दीडशे प्लस जाऊ राहिले, बाकी चालू आहे एकशे वीस ते एकशे तीस चाळीस रुपयापर्यंत. धन्यवाद.